नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. तर आपलं नाव मतदार यादीमध्ये आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी आपल्याला कोण्या वेबसाईटवर जायचं आहे आणि आपलं आपण नाव कसं शोधू शकतो, आहे किंवा नाही मतदार यादीमध्ये आपलं नाव, हे जर शोधायचं असलं तर इथे एक सोपी पद्धती मी तुम्हाला सांगतो आहे. माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिलेली आहे मी वेबसाईटची, त्यावर आपल्याला क्लिक करून आपलं नाव मतदार यादीमध्ये शोधता येईल. तर वेबसाईटचं नाव आहे 103.23.150.139/Marathi. तर अशा प्रकारे या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला दोन ऑप्शन इथे दिसत आहेत बघा. तर search your name by name wise, म्हणजे आपलं नाव टाकून आपल्याला इथे शोधता येईल आपलं नाव voting लिस्टमध्ये. त्यानंतर आपल्याला ID card wise, म्हणजे ID टाकून आपलं नाव शोधता येईल, म्हणजे इलेक्शन कार्डवर जी आपली ID असते, जो नंबर असतो तो टाकून आपण शोधू शकतो. तर अशा प्रकारे दोन पद्धतीने आपल्याला नाव शोधता येईल. तर चला मग बघूया. तर इथे नेम वाईज मी क्लिक केलं आहे. नेम वाईज क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला डिस्ट्रिक्ट टाकायचं आहे, म्हणजे जिल्हा तुमचा टाकायचा आहे. हे बघा, म्हणजे search your name in district, म्हणजे डिस्ट्रिक्ट किंवा असेंब्ली, अशा प्रकारे दोन ऑप्शन इथे येत आहेत. तर आपण पाहत आहोत नेम वाईज. तर इथे डिस्ट्रिक्ट आपण सर्च केल्यानंतर, क्लिक केल्यानंतर इथे आपण डिस्ट्रिक्ट टाकायचं आहे. समजा आता डिस्ट्रिक्ट टाकली आहे मी बुलढाणा समजा, आणि इथे नाव तुमचं टाकायचं आहे. इथे नाव इंग्लिशमध्ये टाकायचं आहे बरोबर, first name, last name, middle name अशा प्रकारे हे सर्व टाकायचं आहे तुम्हाला. आणि जी बेरीज येते आहे इथे 15 + 35, तर इथे कोणतीही बेरीज तुम्हाला करायला आकडे येऊ शकतात, परंतु ते तुम्हाला इथे टाकायचं आहे, म्हणजे कॅपेचा म्हणू आपण. तर 15 + 35 याची बेरीज इथे तुम्हाला इथे टाकावी लागणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे. तर हे झालं डिस्ट्रिक्ट वाईज. आता असेंब्ली वाईज जर तुम्हाला सर्च करायचं असेल नाव तर तुम्ही करू शकता. तर असेंब्ली इथे तुम्हाला डिस्ट्रिक्ट निवडावी लागेल, त्यामधली असेंब्ली निवडावी लागेल. मी बुलढाणा निवडलं आहे समजा, त्यानंतर मी मलकापूर, ठीक आहे, मी जळगाव जामोद निवडतो आहे. आणि मग असेंब्ली वाईज अशा प्रकारे आपण इंग्लिशमध्ये नाव टाकल्यानंतर आपल्याला आपलं जे voting आहे ते कुठे आहे, आहे किंवा नाही हे आपण शोधू शकतो. तर बघा अशा प्रकारे इथे सुद्धा तुम्हाला 5 + 49 अशा प्रकारे इथे ह्या कॅपेच्या कोड टाकावी लागेल, त्याची बेरीज टाकावी लागेल, तर बेरीज टाकून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण असेंब्ली वाईज सुद्धा नाव शोधू शकतो. त्यानंतर आहे ID card wise, आता आपण ते सुद्धा पाहू. बघा, तर इथे ID card wise शोधायचं म्हटलं तर डिस्ट्रिक्ट टाकावी लागेल. डिस्ट्रिक्ट समजा मी अकोला टाकतो आहे, अकोला टाकली आणि ID card इथे टाकून दिला समजा, तर तुम्हाला हे शोधता येणार आहे. आणि 16 + 47 याची बेरीज करून तुम्ही इथे टाकायची आणि सर्च करायचं आहे. तर पूर्ण इथे माहिती तुमची येईल आणि PDF file जी आहे ती तुमच्या नावाची तुम्ही सेव्ह करू शकता, जतन करून ठेवू शकता. तुमच्याजवळ ID card नाही आहे, समजा इलेक्शन कार्ड नाही आहे, तर ID कार्डसुद्धा तिथे येईल तुमचं नेम वाईज तुम्ही सर्च केल्यानंतर. आणि ID card आहे परंतु आपलं नाव जे आहे voting लिस्टमध्ये ते कुठे आहे, कसं आहे, कोण्या बूथवर आहे, हे आपल्याला जर शोधायचं असलं तर आपण ते शोधू शकतो. तर हे सर्व जे भरायची आहे माहिती ती इंग्लिशमध्ये भरा आणि अशा प्रकारे आपण हे नाव शोधू शकतो. तर ह्या वेबसाईटला प्लीज व्हिजिट करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि अजूनही माझे चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला जी घंटी दिसते आहे तिलासुद्धा एकदा दाबा, प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सूचना तुम्हाला सर्वात अगोदर पोहोचून जाईल. बाजूला जो लोगो दिसतो आहे त्याला प्रेस करा, म्हणजे माझं चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.